कोकुलवार सर या ठिकाणी आपण
तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः वंदन करतो. मित्र, आज
थोडा आवाज.
प्रज्ञाधर ढवळे यांचा वाढदिवस आपण इथे साजरा करतो आहोत. खरंच साहित्यिक आहेत ते, समीक्षक आहेत, साहित्याला साजेसं ते काम करतात. शिवाय त्यांचं महत्त्वाचं काम म्हणजे शैक्षणिक
सर.
योगदान. शैक्षणिक योगदानामध्ये त्यांनी प्रत्येक मुलांची काळजी घेतात. कोणती काळजी घेतात? तर ते मूल शिकलं पाहिजे, ते मूल शिकलं पाहिजे, सज्ञान झालं पाहिजे, एक चांगला आदर्श व्यक्ती घडला पाहिजे.
मेजर वाघमारे,
बाबासाहेबांनी सांगितलेलं उदाहरण, जो माणूस शिक्षण घेणार नाही, जो माणूस शिक्षण घेईल,
मेजर कारखाना शेजारी कारखाना. हे गवळे सर.
जो माणूस शिक्षण घेईल तो माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. इतकी ताकद शब्द.
सरांचं नाव
आणि जो माणूस वाचणार नाही तो वाचणार नाही.
गवळे सर. गवळे सर.
पुस्तक वाचणार नाही त्याचं मस्तक घडणार नाही.
पिंक त्यांना आवडतं.
पुस्तक वाचणार नाही तो जिवंत सुद्धा राहू शकत नाही.
ते स्पर्श
पण आता परिस्थिती ही आता कुठे, या 10-5 वर्षाच्या काळामध्ये ही हा बदल आपल्या समोर येताना दिसून येतोय. आज माझे मित्र अनुरत्न वाघमारे सर केवळ या 10-5 वर्षाच्या काळामध्ये आज उद्योगपती झाले. शिक्षण शिकल्यावर नोकरी मिळते का, नोकरी मिळते का असं म्हणून राहण्यापेक्षा जेवढं त्यांनी शिक्षण या नोकरीच्या काळामध्ये कमवलं नाही त्याच्या कितीतरी पट या 4-5 वर्षाच्या काळामध्ये उद्योगपती बनून कमवलं. म्हणून माझ्या छोट्या छोट्या बालमित्रांना मी विनंती करणार आहे, बालमित्र इथं बरेचसे आहेत. बालमित्रांना मी विनंती करणार आहे की तुम्ही शिक्षणावर लक्ष द्या, जास्तीत जास्त शिक्षण शिका. बरेचसे भांडेवाले बाईचं पोरग IAS झालेलं आहे. IAS म्हणजे जिल्हाधिकारी, पूर्ण जिल्हा त्याच्या हातामध्ये असतो. एखाद्या वडराच्या बाईचं पोरग हे मोठ्या IAS पदावर गेलेलं आहे. ते कशामुळे? त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी सांगितलेला जो गुण आहे तो शिक्षणाचा गुण त्या विद्यार्थ्यांनी, त्या लेकरांनी घेतलेला आहे, म्हणून तो इथपर्यंत पुढे पोहोचलेला आहे. आणि जोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती होणे शक्य नाही. एक जण जर पुढे गेला तर त्याची मागलची 10 पिढ्याची प्रगती. सर्व काही पैसा पैसा आहे असं नाही. ढवळे सराकडे खूप पैसा आहे, पण पैशाचा तो उपयोग कसा करतात ते, त्या पैशाचा उपयोग या लेकरांना पुढं जाता यावं म्हणून इथे जे तयार होणारी माणसं आहेत, इथे जे तयार होणारे उद्योजक आहेत, त्या उद्योजकांचं जे काम आहे त्या कामाचं फळ हे आपण स्वतः शिकून पुढे जाऊन आपल्याला स्वीकारायचं आहे आणि तो मार्ग तसा चालू ठेवायचा आहे.
हॅलो. हे चालू आहे का? हो, मी यालो यालो. त्यांच्यानंतर लेकरं सगळे तिथे.
झालं, ओके.
जास्ती वेळ न घेता इथं थांबलेलं बरं, बराच उशीर झाला आणि आम्हाला यायला जवळपास 1 तास लागला गाडीवर. इतकी ट्रॉफिक, इतकी ट्रॉफिक, इतकी ट्रॉफिक, खूप आम्ही खूप वैतागून गेलो आणि शेवटी रस्ता चुकला आणि शेवटी मग रस्ता सापडला, आलो. आमचा इथे सन्मान केला उद्योजक माननीय अनुज वाघमारे सरांनी आम्हाला ही फॅक्टरी दाखवली. पहिले फॅक्टरी तिकडे होती, या फॅक्टरीच्या ठिकाणी नवीनच पहिल्यांदाच मी इथं आलो. आमचा इथे सत्कार केला. ढवळे सरांना खूप खूप वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा. आपल्या हातून सदैव असंच कार्य घडत राहो अशा प्रकारच्या मंगलमय शुभेच्छा आपल्याला देतो. आणि तुम्ही जे माझे दोन शब्द ऐकून घेतले आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.